तर सुसंध्याकाळ गाईज, आता पोहोचलो घरी आणि झूम कसा होता रे?
GoPro GoPro. अरे आम्ही गाणे गातो काय?
अरे मग गाणं का तेच बघतो आता चल.
आलाय.
तर सो नमस्कार मंडळी, मी प्रमोद चिमटेकर परत तुमचं एकदा स्वागत करतो माझ्या युट्यूब चॅनलवरती. तर आज जरा आहे म्हणजे ॲक्च्युली आज ढोलची ऑर्डर पण आहे आणि दोन दिवसापासून माझ्या लगातार ऑर्डर चालू आहेत, म्हणून खूप असा टाइम कमी भेटतोय झोपायला पण, म्हणजे एकदम खूप टाइम कमी भेटतोय, म्हणजे तीन चार तासच झोपतोय मी दिवसातून, असं होतंय. तर आज ढोलची ऑर्डर आहे आणि अजून एक फर्स्ट कम्युनियन कॅथलिकमधली एक ऑर्डर आहे, तर तिकडे जाणार आहे. तर बघूया, एक सहाची ऑर्डर आहे, एक आठची ऑर्डर आहे. तर मी संकेतला पहिला सांगून ठेवलंय का असं असं आहे, सो तू थोडंसं ॲडजस्ट कर जर मला टाईम झाला तर. सो चला बघूया. आता गाडी घेऊन आलेलो सकाळी आणि गाडी सोडून आता चाललोय फोर व्हीलर घेऊन, आणि मग संध्याकाळी मग एका मित्राला पाठवणार आणायला. सो चला. तर सुसंध्याकाळ गाईज, आता पोहोचलो घरी आणि रेडी वगैरे झालो, आता चाललो ऑर्डरला आणि बायको पण चालले साखरपुड्याला, सर्व आवरत आहे बघा. हे बघा पसारा बघा आमचा, बघ ते नेहमीच आहे, काय नवीन नाही आहे.
थांब रे.
तर सहाची ऑर्डर आहे आणि आता वाजल्याच पाच, तर एवढा काय टाईम होणार नाही, सहा वाजेपर्यंत परफेक्ट पोहोचेल. सो चला, जोडीला अमोलला पण घेतोय, म्हणजे व्हिडिओ वगैरे काढायला बरं पडेल. सो चला. हां बोल ना.
झालं आमचं कपडे.
पतू अका पतूबाई भेटला.
इधर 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 हम लोग रेडी है वादन के लिए. और प्लीज ये व्लॉग पोस्ट मत करना, बहुत लोग मुझे पकड़े जाएगा मैं.
ए तेरा खजाना दिख रहा है.
तर गाईज आता आम्ही पोहोचलो आणि सर्वांना रेडी वगैरे चालू केले रेडी व्हायला. सर्वजण रेडी झालेत ऑलमोस्ट. थोडे जण आहे जे आत्ता आले आहेत थोडेसे, म्हणजे आम्ही आम्ही पण त्याच्यातलेच आहोत, तर रेडी होत आहेत.
तो बॅटरी बघा, बॅटरी बसलाय.
अरे हे पत्तू सर पण आलेले आहेत, धन्यवाद तुम्ही आल्याबद्दल.
सो चला आता पहिल्या मी जाऊन ढोल फिट करतो.
GoPro GoPro. अरे आम्ही गाणे गातो काय?
अरे मग गाणं गाणी काय होते त्याला?
काय काय ती बोलाली. अच्छा
ओंकार बोलतो का गाणं? ओंकार बोल ना. अरे गाणं बोल.
गायक तोच आहे. जी भर के दे. नहीं नहीं नहीं, कौन सा गाना गा? अरे उधर उधर के लिए रे.
अरे पण निले निले आंबार कुठे का आता काले काले झाले.
निलेश आहे. डायरेक्ट टाकेल ब्लॉग वर.
तेच बघतो आता, चल.
आगालाय.
हा तर गाईज
आगालाय.
तर गाईज काय बोलायचं, भरपूर टाइम झाला. तर गाईज आपण बघू शकता सर्व काय म्हणजे भरपूर टाइम झाला. सहाचं वादन होतं आणि अजून आता नऊ वाजले तरी अजून वादन चालू नाही झालं. इव्हेंटवाल्यांचा हाच प्रॉब्लेम आहे का सहा सहा वाजता सांगतील आणि तीन चार तासाने ते पूर्ण वादन करायला लागते. काहीच नाही, वीस मिनिटाचा फक्त वादन आहे. खूप कंटाळा आला नाही, मुलं पण कंटाळले आहेत. बघा तुम्ही आजूबाजूला मुलं बघा कशी बसले. बरं माझं तर तेच आता बघूया क कधीपर्यंत चालू होते. मला तर वाटतं का माझी एक ऑर्डर पण चालू आहे आणि तिकडे पण मला जायचं आहे, पण काय सांगू नाही शकत आता किती टाईम होईल आणि किती नाही. बघतो साडेनऊपर्यंत जास्तीत जास्त थांबायला लागेल, आता मग निघायला लागेल. चला बघूया काय होते, वैताग आलाय जाम.
ढोल की बीट्स के साथ एवरीबॉडी, सारे दोस्त, all the brothers and sisters, everybody.
सबके हाथ ऊपर, everybody together. इतिहास के पन्नों में लिखी जाने वाली है ये एंट्री. इस एंट्री के भागीदार और साथगार आप लोग बने हैं. एक मनाली के हैं. ये आवाज आपके दिलो दिमाग तक जानी चाहिए. Everybody! Let's go, Manali! Let's go, Karan! You go! One, two, one, two, one, two, one, two, three.
तर फायनली गाईज घरी आलोय आणि खूप थकलोय, कारण पूर्ण दिवस आहे असा गेलाय ना का काय बोलू. म्हणजे ढोलच्या इकडे पण थोडासा काय बोलू, ऑर्डरवरती पण थोडासा लेट पोचलोय, पण ठीक आहे, दिवस चांगला गेलाय. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा. आणि जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय बाय, गुड नाईट.